बनेवाडीमध्ये उसने घेतलेले पैसे देण्याच्या कारणावरून एकावर चाकू हल्ला. kavathemahankal तालुक्यातील बनेवाडी येथे उसने घेतलेले पैसे परत देण्याच्या कारणावरून एकावर चाकू हल्ला करण्यात आला आहे. याबाबतची माहिती अशी की बनेवाडी येथील दादासो शिवाजी वावरे, वयवर्ष बत्तीस, राहणार बनेवाडी, तालुका kavathemahankal, सध्या राहणार मिरज, हे बागेतील काम संपवून पाच एप्रिल रोजी रात्री साडेदहा वाजण्याच्या सुमारास घरी जात असताना बनेवाडी येथील तोरसे तलावाजवळ मोरेमळा रस्त्यावर किसन जगन्नाथ जगताप व चंद्रकांत अण्णाप्पा डुबले यांनी त्यांचे उसनवार घेतलेले पैसे परत का केले नाहीत या कारणावरून chandrakant dubule याने dadaso vavare यास मागून धरून शिवीगाळ केली, तर kisan jagatap याने चाकूने पोटावर भोसकून जखमी केले असल्याची फिर्याद kavathemahankal पोलिसात दिली आहे. पोलीस निरीक्षक ज्योतिराम पाटील अधिक तपास करत आहेत.